नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या हेड. अक्कलकोटमधील चपळगाव येथील अडचणीतील शेतकऱ्याचा ऊस जळून खाक. यावर्षी अत्यल्प पावसामुळे आधीच अडचणीत आलेल्या चपळगाव येथील शेतकऱ्याच्या अडचणीत भर पडली आहे. कसेबसे उगवलेल्या ऊसाला अचानकच आग लागली व सुरेश निवृत्ती सुरवसे, राहणार चपळगाव, तालुका अक्कलकोट या शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. चपळगावमधील शेतकरी सुरेश निवृत्ती सुरवसे यांच्या ऊसाला अचानक आग लागली. शुक्रवारी दुपारी ही दुर्घटना घडली. आगीचे कारण अद्यापही स्पष्ट झाले नाही. गट क्रमांक 314-1 मधील 265 जातीचा ऊस जळून खाक झाला. आग लागल्याची बातमी कळता चपळगाव येथील काही तरुण तातडीने घटनास्थळी दाखल झाले, परंतु याचा काहीच फायदा झाला नाही. तलाठी योगेश जारवाल, गणेश फडतरे, पोलीस पाटील विवेकानंद हिरेमठ आदींनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. यामध्ये ऊस व ड्रीपचे साहित्य असा एकूण 1,20,000 रुपयांचा ऐवज जळून खाक झाल्याचे निष्पन्न झाले. सिद्धाराम सुरवसे यांनी घटनेची माहिती दिली.